नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गौराईसाठी फराळ बनवत आहोत. त्यासाठी मी इथे आज मैदा किंवा भाजणीचं पीठ न वापरता फक्त गव्हाच्या पिठापासून चकली बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अगदी सोपी रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी मी इथे एक डबा स्वच्छ चाळून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला याची उकड काढून घ्यायची आहे. डब्याला झाकण लावून घेऊयात. तर कुकर मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये एक ग्लास पाणी आणि रिंग टाकून घेतलेली आहे. आता हा डबा ठेवून देऊयात. झाकण मी इथे लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्या हाय फ्लेमवरती एक पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर आता गॅस इथे मी बंद करून घेतलेला आहे. कुकर थंड झाल्यानंतर आता आपण डबा काढून घेऊयात. डबा मी इथे काढून घेतलेला आहे. आता हे पीठ आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ मी इथे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व फोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व फोडून घ्यायचं आहे. इथे मी सर्व पीठ फोडून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपल्याला याला चाळून घ्यायचं आहे. आता हे सर्व पीठ आपण चाळून घेऊयात. तर पीठ इथे माझं चाळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे तीळ टाकून घेऊयात, अर्धा चमचा ओवा, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा लाल तिखट. थंड पाण्यानेच आपण हे पीठ मळणार आहोत. पीठ आपल्याला घट्टसर मळायचं आहे. पीठ इथे माझं मळून झालेलं आहे. आता आपण चकली बनवायला घेऊयात. तर पीठ भिजत ठेवण्याची काही गरज नाही. चकली बनवण्याआधी तेल गरम करण्यास ठेवून देऊयात. आता आपण चकली बनवायला घेऊयात. त्यासाठी मी इथे पीठ घेतलेलं आहे. पीठ इथे आपल्याला सोऱ्यामध्ये दाबून भरायचं आहे. आता आपण चकली बनवून घेऊयात. तर इथे माझी पहिली चकली तयार झालेली आहे. राहिलेल्या सर्व चकल्या आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. आता आपण चकली तेलामध्ये सोडून घेऊयात. तेल मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं.
चकलीला अगदी सुरेख असा रंग आलेला आहे. चकली आपली झालेली आहे. आता आपण हिला काढून घेऊयात. तर इथे माझ्या सर्व चकल्या बनवून तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. चकली आपली अगदी खुसखुशीत झालेली आहे आणि